असं म्हणतात की दोन व्यक्तींमध्ये खरे प्रेम असेल तर देवही त्यांना वेगळे करू शकत नाही. या गोष्टी ऐकायला फिल्मी किंवा पुस्तकी वाटू शकतात, पण याची प्रचिती देणारी घटना नुकतीच इटलीमध्ये घडली आहे. एक घटना पाहून सर्वजण थक्क झाले आहेत. एकाच दिवशी वेगवेगळ्या विमानाने एक जोडपे प्रवास करत होते. दोघांच्याही विमानाचा अपघात झाला. विशेष म्हणजे दोघेही या अपघातामधून बचावले आहेत. डेली स्टार न्यूज वेबसाईटनुसार 30 वर्षांचा स्टेफानो पिरिली आणि त्याची होणारी बायको एंटोनिएटा डेमोसा, वय वर्ष 22, हे दोघे वेगवेगळ्या विमानाने प्रवास करत होते. विशेष गोष्ट म्हणजे दोघांच्याही विमानाचा एकाच दिवशी अपघात झाला. यानंतर दोघांची अवस्था एकसारखीच झाली होती, पण त्यांच्या खऱ्या प्रेमामुळे त्यांनी आलेल्या संकटावर मात केली. सुदैवाने विमान अपघातामधून भावी नवरा आणि बायको दोघेही बचावले. एकीकडे स्टेफानो याला फारशी दुखापत झाली नव्हती, तर दुसरीकडे एंटोनिएटाला खूप दुखापत झाली होती.